मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मी मोहोळ तालुक्यातील पेनूर जिल्हा परिषद गटातून आज तमाम मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य नागरिकांचा, दीनदलितांचा, अल्पसंख्याकांचा, भटक्या विमुक्तांचा, माझ्या माता भगिनींचा, कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं शरद कुळजी यांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आज ऐतिहासिक आम्ही अर्ज भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे. पण माझ्या तमाम शेतकऱ्यावर अन्याय होतोय, ऊसाची बिलं मिळत नाहीत, दीनदलितांवर अन्याय होतोय, दलित वस्तीचा निधी मिळत नाही, माता भगिनींवर अन्याय होतोय. परंतु भैया देशमुख गेल्या तीस ते बत्तीस वर्षापासून डोळ्यात तेल घालून आम्ही रक्ताचं पाणी करतोय, अन्न खाल्लं नाही, उपासमार करत पुढच्या आलेल्या शेतकऱ्याला, माझ्या जनतेला, सर्वसामान्याला, नागरिकाला न्याय देण्याचं काम मी आणि माझ्या जनहित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. पेनूर मतदारसंघ असो, मोहोळ तालुक्यातल्या मतदारसंघात असो, जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे तिथं मी मत मागायला मी हक्कानं जाणार आहे, कारण मी तुमच्यासाठी काम केलेलं आहे. पेनूर जिल्हा परिषद मतदारसंघ असो, कामती असो, नरखेड असो, इतर मतदारसंघ असो, तर त्या शेतकऱ्यांना, जनतेला मला मत मागायचा अधिकार आहे. मी काम केलेलं आहे, त्याची पोचमावती पोचपावती मागण्यासाठी मी पेनूर जिल्हा परिषद गणातनं गटातनं उभा आहे. बेचाळीस फूट खड्ड्यात दगडात प्राणांचे उपोषण करून पापरी खंडाळीपासून ते कुनिरी पेनूर मार्गे पाटकुलच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी आणून मी पिढ्यानपिढ्याचा प्रश्न सोडवलेला आहे. मातबगर नेते विविध पक्षाचे घेऊन वयस्कर माणसं माझ्याबरोबर आले, कारण विश्वास हा भैया देशमुख हा काम करणारा नॉन पॉलिटिकल माणूस आहे. मागं हटत नाही, एकदा हत्यार उपसले की. माझा स्वभाव आहे, उपसलेली तलवार विकासाचं रक्त लागल्याशिवाय मी म्यान करत नाही. हा माझा स्वभाव आहे. हा अख्ख्या महाराष्ट्राला आणि माझ्या सोलापूर जिल्ह्याला, मोहोळ तालुक्याला माहीत झालेला आहे. विविध विकास कामं केली ती, सार्वजनिक कामं केली ती, वैयक्तिक पोलीस स्टेशनची कामं असो, तहसील कार्यालयात कामं असो, पेनूरच्या आणि पाटकुलच्या लोकांचं तीन वर्षाखाली बुडलेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई साडेतीन कोटी रुपये मी मिळवून दिलेले माझ्याकडे पुरावे आहेत. पेनूर आणि शेटफळ नेते त्या भागातले भाजपचेच नेते, सत्ता त्यांचीच, आणि भैया देशमुख अतिवृष्टीत पैसे मिळवून देतोय. ही माझ्याकडे क्लिप आहे, पुरावे आहेत. अरे ते नेते काळ्या काचत असतात, आम्ही काळ्या मातीत असतो. ह्या त्या नेत्यातला आणि आमच्यातला फरक आहे. आम्ही काळ्या मातीशी इमान राखणारे कार्यकर्ते आहेत, कारण शेतकरी जगला तर आपली जनता जगणार आहे. आता पेनूर पाटकुल औंढीपर्यंत शस्त्रक्रिया केल्या, डोळ्याचे ऑपरेशन. अरे बाबा खंडाळी पापरी आष्टीला तिथं बी वयस्कर लोक आहेत, कोणीरीत बी वयस्कर लोक आहेत, तिकडे जरा दोन गाड्या फिरवायला पाहिजे होत्या शस्त्रक्रियेच्या. समाजकार्य कसं पाहिजे की चौफेर समाजकार्य पाहिजे, सर्वसमावेशक पाहिजे. काम स्वार्थापोटी मर्यादा ठेवू नका. लक्ष्मण रेषा नाही आमच्या भैया देशमुखच्या कामाला. अरे उस्मानाबाद जिल्ह्यात काम करतो मी, कोकण भागात माझे आंदोलन झालेत, मुंबई आझाद मैदान हरवलेला कार्यकर्ता आहे मी. त्यामुळे तात्पुरतं ही करणाऱ्या माणसापासून सावध राहा. आणि ही दोघं पण ठेकेदार आहेत. आता तुतारी पण मैदानात उतरलेली आहे.
अ, बहुरंगी लढतीमध्ये आपण अ, अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी विविध प्रश्नावर झटत असता, प्रशासनाची नडत असता, अंगावरती केसेस घेत असता, तर अ, तुमच्यामुळे अनेक ह्या मोहोळ तालुक्यातील आणि राज्यातील शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फायदा होतो, त्यांची कामे होतात. तर हे सर्व बघितल्यानंतर बहुलंगी बहुरंगी लढतीमध्ये मोहोळ तालुक्यातील आणि ब- विशेष करून पेनूर जिल्हा परिषद गटातील शेतकरी तुमच्या पाठीशी राहून तुमचा विजय करतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मला आत्मविश्वास आहे, कारण शेतकरी माझा गरीब आहे पण प्रामाणिक आहे. हे आता धनदांडगे आहेत, आम्ही सांगितलं घ्या, त्यांनी पण असंच हाणलेलं आहे, रस्त्यात गेलेलं कुठले इकडे तिकडे गेलंच नाही. पण माझे वडील म्हणायचे पेनूर आणि पाटकुली भाऊ भाऊबंधूचं नातं आहे. भाषणात पेनूरच्या कार्यक्रमात म्हणायचे स्वर्गीय नारायणभाऊ देशमुख माझे डी सी बँकेत संचालक होते, भीमा कारखान्यावर डायरेक्टर होते, शंकरराव मोहिते पाटील लोकनेते बाबुराव पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं माझ्या वडिलांनी. तर अशा पद्धतीनं काम केल्यामुळं ह्या पेनूर मतदारसंघातली जनता, शेतकरी मला विसरणार नाही, माता भगिनी विसरणार नाहीत आणि ह्याची मला ह्याचा मला आत्मविश्वास आहे. आणि माझ्यामुळं आणि उद्धव साहेबांच्या प्रेरणेमुळं, शरदच्या प्रयत्नामुळं या भागातल्या चारी बी जिल्हा परिषद आणि जे पंचायत समिती उमेदवार उभा केलेत आम्ही, ती एकशे दहा टक्के आम्ही निवडून आणणार. आणि ही शिवसेना म्हणजे जरी दोन शिवसेना झालेल्या असल्या,
जय शिवाजी.
मूळ रोपटं लावलेलं असतं.
हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पन्नास पंचावन्न वर्षाखाली जी बाळासाहेब ठाकरेंनी लावलेलं रोपटं आहे शिवसेनेच्या माध्यमातून, ती रोपटं लावलेलं आहे. पण मला सांगा, एखाद्या झाड जरी लावलेलं असलं चाळीस वर्षापूर्वी तर त्याच्या मुळ्या तळागाळात जात्यात. झाड जरी एकनाथ शिंदे तोडलेलं असलं तर जा जमिनीत गेलेल्या मुळ्या तो शिवसेना उद्धव ठाकरेच्या काढू शकत नाही. ही जाहीर आव्हान देतो मी एकनाथ शिंदे सरकारला. आणि इथून पुढे जबाबदारीने आपल्या सगळ्यांनी, शिवसैनिकांनी, ज्यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन प्रत्येक जे गावोगाव आपली पाहुणे असो, मित्र असो, इतर संबंधित असो, सगळ्याच्या लिंकिंग आपण एक जबरदस्त असं एक ऐतिहासिक मोहोळ तालुका, जी उद्धव साहेबांची इच्छा आहे, शिवसेनेचा आमदार माझ्या मोहोळ तालुक्यात झाला नाही. गेल्या पस्तीस पस्तीस वर्षापासून शिवसेनेला ही विधानसभेला जागा होती, बरोबर आहे? जुन्या शिवसैनिकांना विचारतोय दादा, पण ते स्वप्न त्यांचं पूर्ण झालेलं नाही. पण येत्या जिल्हा परिषदची काय ताकद आहे शिवसेनेची आणि जनहित शेतकरी संघटनेची, आपण त्यांना दाखवून देऊया. आणि हे जे नुसतं आता पावसाळ्यात बाहेर येणारे छत्र्या ह्यांना आपण उपटून टाकू, संपून टाकू, एवढंच आपल्याला विनंती करतोय. आणि मशाल ही चिन्ह क्रांतीचं मशाल चिन्ह आहे. मशाल हातात घेऊन भारत देशाच्या क्रांतीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तमाम मतदार आमच्या मोहोळ तालुक्यातले शिवसेनेचे आणि आमच्याबरोबर जे कोण येतील, वंचित आघाडी असो, अतिशय चांगली पोरं आहेत कार्यकर्ते वंचित आघाडी सुद्धा, इतर पक्षांना सुद्धा आम्ही बरोबर घेऊन आणि जागा वाटप करून योग्य निर्णय, जनतेच्या हिताचा निर्णय होईल आणि तो बॅकलॉग आम्ही जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या योजनेचा आम्ही पूर्ण करू.